नमस्कार मित्रांनो, मागे बी एम सी मार्फत कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो तब्बल अठराशे छेचाळीस पदांसाठी ही जाहिरात आहे. आता मित्रांनो यामध्ये सुधारित पात्रता निकष दिलेले आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना येथे दिलासा मिळालेला आहे आणि आता अनेक विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकणार आहे. तर या पदाची आता सुधारित पात्रता काय आहे नवीन जाहिरातीनुसार ते आपण बघणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर अर्ज केलेले होते त्यांना आता पुनश्च अर्ज करण्याची गरज नाही, परंतु ज्यांनी येथे मित्रांनो काही जाचक अटींच्या मुळे त्यांना अर्ज करता आले नाही त्यांना इथे आता अर्ज करता येणार आहे. आजपासून मित्रांनो या पदासाठी अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे. अर्ज करण्याची लिंकसुद्धा मित्रांनो आम्ही तुम्हाला इथे दिलेली आहे. हे बघा, अर्ज करण्याची लिंक आमच्या अधिकृत Telegram channel at the rate M H exam गुरुवर आम्ही तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचं अधिकृत टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंकसुद्धा आम्ही तुम्हाला दिलेली आहे. त्या अंतर्गत तुम्ही ते जॉईन करून घ्या आणि या संबंधित लिंकवर जाऊन मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला नाही त्यांनी या कार्यकारी सहाय्यक टॅक्स असिस्टंट पे स्केल लेवलच्या या पदाचा मित्रांनो तुम्ही अर्ज करून घ्या, म्हणजे तुम्हाला येथे जॉब मिळण्याची सुवर्णसंधी असणार आहे. तर आता कोणत्या जाचक अटी त्यांनी रद्द केलेल्या आहे, सुधारित पात्रता, त्याचप्रमाणे एक वेळा आपण या सर्व कॅटेगरीनुसार या पदासाठी जागा ओव्हरलुक करून घेऊया. तर ही बघा, ही तुमची सुधारित मित्रांनो जाहिरात आहे. यामध्ये आता हे जे पद आहे हे पूर्वी लिपिक या नावाने ओळखले जात होते, परंतु आता या पदाचा पगार आणि नावसुद्धा चेंज करण्यात आलेले आहे. या पदासाठी मित्रांनो जो सुधारित पगार आहे तो जवळपास पंचवीस हजार पाचशे बेसिक आहे, म्हणजे जवळपास तुमचं जे ग्रॉस पेमेंट आहे ते महागाई भत्ता एच आर ए पकडून जवळपास पन्नास हजारपर्यंत जाणार आहे आणि तुमच्या हातामध्ये येथे त्रेचाळीस ते चौवेचाळीस हजार इतकं वेतन येणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला येथे मुंबईमध्ये वेतन मिळणार आहे असे येथे आपल्याला दिसून येते. या पदासाठी अर्ज तुम्हाला या अधिकृत संकेतस्थळावर मित्रांनो करता येईल. हे बघा, हे अधिकृत संकेतस्थळ आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी शेअर करून दिलेले आहे. तसेच आमच्या अधिकृत Telegram channel M H exam गुरुवर सुद्धा मित्रांनो आम्ही दिलेला आहे. आता या पदासाठी तुम्हाला मित्रांनो ज्यांनी या अगोदर अर्ज केलेले आहे त्यांना आता पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्या उमेदवारांनी आता अर्ज केलेले नाही काही अटींमुळे, तर मित्रांनो त्यांनी आता अर्ज आवर्जून करावे, कारण पूर्वीच्या काही अटी या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर कॅटेगरीनुसार एकूण किती जागा आहे यावर आपण एक ओव्हरलुक घेऊया. यामध्ये एस सी कॅटेगरीला मित्रांनो एकंदरीत आपल्याला माहीत आहे, बघा एस सी कॅटेगरीसाठी येथे मित्रांनो जवळपास टोटल एकशे बेचाळीस पदे आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीला एकशे पन्नास पदे, व्ही जेला फोर्टी नाईन पदे, एन टी बीला फिफ्टी फोर, एन टी सीला थर्टी नाईन, एन टी डीला थर्टी एट, एस बी सीला फोर्टी सिक्स, ओ बी सीला चारशे बावन्न, ई डब्ल्यू एसला एकशे पंच्याऐंशी, एस सी बी सीला एकशे पंच्याऐंशी आणि खुलासाठी येथे पाचशे सहा पदे आहे. अशी एकंदरीत अठराशे छेचाळीस पदांसाठी ही मित्रांनो जाहिरात आहे. इथे सर्वसाधारण उमेदवारांना, त्यानंतर महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू आणि अंशकालीन यांच्यासाठी जे जागांचं इथे बायफर्गेशन झालेलं आहे ते इथे दिलेलं आहे. या सर्वसाधारण उमेदवारामध्ये येथे कॉमन जे आपले मेल फिमेल आहे ते सर्व भरू शकतात. ज्यांना महिला रिझर्वेशन पाहिजे ते महिलामध्ये वुमन रिझर्वेशन टिक करून वुमन रिझर्वेशनचा फायदा घेऊ शकतात. आता या पदाची सुधारित पात्रता आपण बघणार आहोत. या अगोदर मित्रांनो त्यांनी दहावी आणि जे तुमची पदवी आहे त्यामध्ये तुम्ही प्रथम प्रयत्नामध्ये इथे पास होण्याची अट लादलेली होती. त्याचप्रमाणे दहावी आणि पदवीमध्ये मिनिमम फोर्टी फाईव्ह पर्सेंट तुम्ही असायला हवे तुम्हाला मार्क्स, अशी त्यांनी अट लागलेली होती आणि ती जाचक अट आता विद्यार्थ्यांच्या येथे प्रयत्नामुळे रद्द करण्यात आलेली आहे आणि ही सुधारित पात्रता त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये तुम्ही फक्त दहावी हवी, यामध्ये तुम्हाला कोणत्याही पंचेचाळीस टक्के मिनिमम घेण्याची, त्याचप्रमाणे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची अट लादलेली नाही. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही शाखेचे येथे ग्रॅज्युएशन असायला हवे. यामध्ये सुद्धा मित्रांनो त्यांनी कोणतीही येथे पर्सेंटेजची अट लादलेली नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला येथे दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये कमीत कमी शंभर गुणाचा येथे मराठी आणि इंग्रजी येथे विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेले असावे. त्याचप्रमाणे मित्रांनो तुमच्याकडे M S C I T किंवा त्याच्याशी इक्वॅलेंट जे काही पात्रता महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली आहे त्यापैकी एक तुमच्याकडे असायला हवं. तुमच्याकडे मराठी आणि इंग्रजी जे टायपिंग सर्टिफिकेट आहे ते दोन्ही थर्टी वर्ड पर मिनिटचे असायला हवे. तर ही सुधारित पात्रता मित्रांनो इथे दिलेली आहे. टायपिंगची रद्द त्यांनी टायपिंगची अट मित्रांनो त्यांनी रद्द केलेली नाही हे येथे दिसून येत आहे. तर या अनुषंगाने मित्रांनो तुम्ही अर्ज करून घ्या. वयाची मर्यादा आपण थोडक्यात बघूया. वयामध्ये बघा, ओपन प्रवर्गासाठी अडोतीस, मिनिमम अठरा वय अप्लाय करण्यासाठी, मागासाठी जास्तीत जास्त त्रेचाळीस, मिनिमम अठरा. माजी सैनिकांसाठी त्यांनी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्षे, माजी सैनिक दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, खेळाडू त्रेचाळीस, अंशकालीन पदवीधर पंचावन्न, अनाथ उमेदवारासाठी त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस, स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार पंचेचाळीस, अशा प्रकारे येथे पात्रता दिलेली आहे. निवडीचे निकष काय आहे हे आपण येथे जाणून घेऊया. तर तुमची जी परीक्षा आहे मित्रांनो ती ऑनलाईन पद्धतीने संगणकावर घेण्यात येणार आहे. या पदासाठी तुम्हाला येथे मल्टिपल चॉईस ऑब्जेक्टिव्ह प्रश्नपत्रिका असणार आहे आणि या प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो पदवीच्या समान असणार आहे. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा बारावीच्या समान असणार आहे. सदर पदासाठी घेण्यात येणाऱ्या या वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असेल, ते आपण बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला मराठी आणि व्याकरणावर पंचवीस प्रश्न असतील आणि त्यावर प्रत्येकी दोन गुण असे पन्नास मार्क्स असतील. इंग्रजी भाषा आणि व्याकरणावर पंचवीस प्रश्न असतील आणि त्यावर प्रत्येकी दोन गुण असे पन्नास मार्क्स असतील. मराठी हा मराठीमध्ये, इंग्रजी हा इंग्रजी लँग्वेजमध्ये विचारला जाणार. सामान्य ज्ञानावर तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील, त्यावर शंभर मार्क्स असतील, तो मराठीमध्ये विचारला जाणार. बौद्धिक चाचणीवर तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील आणि त्यावर मित्रांनो पन्नास मार्क्स असतील आणि हा पोर्शनसुद्धा तुम्हाला मराठीमध्ये विचारला जाणार. टोटल शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी असतील मित्रांनो. यामध्ये मिनिमम पंचेचाळीस टक्के पा मार्क्स म्हणजे नव्वद मार्क्स तुम्हाला घेणे येथे बंधनकारक आहे तुमचा निवड यादीमध्ये मित्रांनो येथे समावेश होण्यासाठी. तुमच्याकडे वेळ किती आहे तर तुमच्याकडे येथे दी शंभर मिनिटे कालावधी आहे हा पेपर सॉल्व्ह करण्यासाठी. सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित स्थानिक बाबी आणि वैशिष्ट्ये, त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे प्रश्न अंतर्भूत असतील अशी येथे माहिती दिलेली आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल अशी येथे माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे तोंडी परीक्षा नसणार आहे. इंग्रजी भाषा आणि व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून मी सांगितल्याप्रमाणेच घेण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो त्यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करून घ्या. अजून काही प्रॉब्लेम असेल कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चालान तुम्हाला माहिती आहे येथे नऊशे रुपये आहे मागासवर्गीयांसाठी आणि खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. तर thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get more. Thank you so much. सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, काही प्रॉब्लेम असेल तर तिथे क्लिक करून तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, त्याचप्रमाणे अप्लायसुद्धा करू शकता ऑनलाईन.